अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये 265 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 8 जणांचा समावेश आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये 242 प्रवाशांपैकी 241 जणांचा मृत्यू झाला. या विमान दुर्घटनेतील मृतांमध्ये 2 पायलट आणि 10 क्रू मेंबर्सचा समावेश आहे. या क्रू मेंबर्समध्ये 4 मराठी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. विमान अपघातामध्ये वैमानिक क्लाइव्ह कुंदर यांचाही मृत्यू झाला. ते मूळचे कर्नाटकच्या मंगळूर इथले आहेत आणि मुंबईमध्ये ते सध्या वास्तव्यास होते. क्लाइव्ह कुंदर कुर्ल्यातील का चर्चचे सदस्य आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील वैमानिक सुमित सबरवाल यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ते मुंबईतल्या पवई परिसरामध्ये राहत होते आणि आपल्या 88 वर्षांच्या वडिलांसोबत ते राहत होते. सुमित सबरवाल हे आपल्या 88 वर्षांच्या वडिलांसोबत मुंबईमध्ये वास्तव्यास होते आणि अवघ्या 2 दिवसापूर्वीच सबरवाल यांनी आपल्या निवृत्तीची इच्छा बोलून दाखवली होती. निवृत्ती घेऊन आपण सेवा करणार असं त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं होतं. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानात बदलापूरमधील रहिवासी असलेले क्रू मेंबर दीपक पाठक सुद्धा होते. काल विमान उड्डाणापूर्वी दीपक पाठक यांचा दुपारी त्यांच्या आईशी संवाद झाला होता. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये अपर्णा महाडिक या क्रू मेंबरचा सुद्धा मृत्यू झाला. अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांची भाचे सून होत्या. अपर्णा महाडिक या गोरेगाव इथं वास्तव्यास होत्या. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या क्रू मेंबर अपर्णा महाडिक सुनील तटकरे यांच्या नातेवाईक आहेत आणि महाडिक यांच्या मृत्यूनंतर तटकरेंनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. अहमदाबादमधल्या विमान अपघातामध्ये पनवेल तालुक्यातील न्हावा गावच्या मैथिली पाटीलचाही समावेश होता. मैथिलीच्या कुटुंबामध्ये आई, वडील, दोघी बहिणी आणि एकुलता एक भाऊ आहे. अहमदाबाद इथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेमध्ये डोंबिवलीकर रोशनी सोंघरे या तरुणीचाही समावेश आहे. रोशनी ही एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत होती. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमध्ये पंढरपुरातील दाम्पत्याचा समावेश आहे. लंडनमध्ये असलेल्या आपल्या मुलाला भेटण्यासाठी हे दाम्पत्य निघालं होतं. महादेव तुकाराम पवार आणि आशा महादेव पवार असं या दाम्पत्याचं नाव आहे. विमान अपघातातील मृतांमध्ये नागपूरच्या महिलेचा सुद्धा समावेश आहे. यशा कामदार, मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मोढा लंडनला निघाले होते तेव्हा विमान अपघातग्रस्त झालं आणि त्यांचा मृत्यू झाला. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळलं. अहमदाबादहून लंडनला हे विमान जात होतं. विमानामध्ये 242 जण प्रवास करत होते. टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटातच विमान 700 फुटावरून खाली कोसळलं.